केंद्राचा trust, national book trust NBT, ही केंद्र सरकारची योजना आहे. त्याला IAS प्रमुख असतो. योगायोगाने एक सैन्यातला कर्नल त्याला प्रमुख आहे. त्याने 3 वर्षापूर्वी ही कल्पना मांडली की पुण्यामध्ये आपण एक बुक फेस्टिवल, पुस्तक महोत्सव करूया म्हणून सुरुवात झाली. तर पहिल्याच वर्षी 11 कोटीची पुस्तकं विकली गेली, गेल्या वर्षी 40 कोटीची विकली गेली. यावेळचं टार्गेट 100 कोटीचं आहे. ते 13 डिसेंबर ते 21 डिसेंबर असं आहे, ज्याच्यामध्ये 800 स्टॉल बुक झाले, जवळजवळ 90-92 वेटिंगला आहेत आणि खूप धूम होणार आहे. 70 पुस्तकांचं प्रकाशन होणार आहे, मोठमोठे लेखक वेगवेगळ्या परिसंवादासाठी येणार वगैरे वगैरे. पण सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा काय आहे की एक प्रयत्न आपला चालला आहे की जगाचं एक पुस्तकांची राजधानी घोषित होते आणि ते 2-2, 3-3 वर्ष आधी घोषित होते. आपला प्रयत्न 2027ला पुणे पुस्तकाची राजधानी घोषित व्हावं असं आहे. कलेक्टरांनी आणि कमिशनरांनी त्याचं नॉमिनेशन भरायचं असतं, NBT त्याच्याबरोबर असते. ते नॉमिनेशन भरलं, नॉमिनेशन सक्सेसफुली भरलं गेलं. 100 पाणी, अनेक प्रश्नांची उत्तरं द्यायची असतात. आता त्यांची टीम ह्या 13 ते 21मध्ये अदृश्यपणे येईल आणि आपण जे जे काही त्या 100 पानात लिहिलेलं आहे ते टॅली करेल की खरं त्यांचं चाललं आहे का असं. त्यामुळे सगळ्या पुणेकरांनी त्याच्यात ताकद लावली पाहिजे. म्हणजे आपण उदाहरणार्थ 9 तारखेला शांतता पुणे वाचताय नावाचा उपक्रम करतो. गेल्या वर्षी 28,000 जणांनी 1 तास वाचलं आणि रिक्षावाल्यांसहित सगळ्यांनी, मुख्यमंत्र्यांसहित सगळ्यांनी आपला फोटो पाठवला. तसं यावेळेला 1 लाखाचं टार्गेट. तर ह्या सगळ्या गोष्टी पूर्ण होत आहेत की नाही हे ती टीम ऑब्झर्व करेल आणि फेब्रुवारी महिन्यामध्ये ते 27ची जगाचं पुस्तकाची राजधानी घोषित करेल. मला कॉन्फिडन्स आहे की तुमच्या सहकार्याने राजेश पांडे या सगळ्या उपक्रमाचे ब्रेन आहे आणि नुसती ब्रेन नाही, ब्रेनमध्ये बऱ्याच वेळा कष्ट नसतात, ते ब्रेन आणि कष्ट आहे, त्याच्यात खूप मेहनत घेत आहेत. पुणेकरांनी याला खरेदीला येणं, दिवसभर चालणाऱ्या ॲक्टिव्हिटीमध्ये सहभागी होणं असं सगळं केलं पाहिजे.
दादा, सायकलिंग संदर्भात देखील घोषणा करण्यात आली त्या.
हां, 19 जानेवारी ते 21 जानेवारी 3 दिवसामध्ये 450 किलोमीटर सायकलिंग अशी एक जागतिक स्तराची स्पर्धा, त्यात बक्षिसं असतील मोठ्या प्रमाणात आणि अशी जागतिक स्तरावरची स्पर्धा ही वारंवार होत असते. भारतात पहिल्यांदाच मिळाली. साधारणतः 35 देशांनी आतापर्यंत नोंदवलं आहे, 50 देश नोंदवले जातील. या निमित्ताने 450 किलोमीटरचा जो रूट आहे ते सगळे रस्ते ओके होतील आणि खूप म्हणजे पुण्याचं नाव या बुकफेस्टमुळे, उद्या आपण जर पुस्तकांची राजधानी झालो तर त्यामुळे, या सायकलिंगमुळे सगळ्या जगात व्हेर is Pune असं ते होणार आहे.
तर तोही एक मोठा इव्हेंट कलेक्टरांच्या नेतृत्वाखाली होतोय. हा सगळा पुस्तकांचा विषय राजेश पांडेंच्या नेतृत्वाखाली होत आहे. दोन्ही यशस्वी होतील. आपण सगळेजण पुण्यामध्ये होणाऱ्या प्रत्येक गोष्टीच्या यशस्वीतेसाठी राबत असतो. मी पुणेकरांना आवाहन करेन की बा राजेश पांडेने 3 वर्षापूर्वी कल्पना आणली तेव्हा आम्ही वेडत काय म्हणजे प्रदर्शन काय गल्ल्या गल्ल्यात होतं, पण त्यांनी त्याला एवढं मोठं रूप आणलं. इव्हन कलेक्टरांनी जेव्हा ही सायकल रेस आणली तेव्हा अनेकांनी प्रशासनातल्या म्हटलं अरे कुठे नवीन व्याप आणताय. पण आता सगळ्यांचं लक्ष 19 जानेवारी ते 21 जानेवारी लागलं. अशा नवीन नवीन कल्पना ज्या कल्पनेमुळे आपण जागतिक स्तरावर जाऊ असं आणलं पाहिजे आणि प्रशासन त्याला सपोर्ट करायला आता ह्या बुक फेस्ट तुम्हाला व्याप माहिती नाही, प्रशासन सगळं सपोर्ट करते. महानगरपालिका लागली आहे, इथली मैदानं नीट करून देत आहेत, NBTने दिल्लीहून टेंडर काढून फार मोठ्या उभारणीवाल्याला काम दिलं, उद्यापासूनच सुरू करेल, कुठे स्टॉल उभं करेल, हे सगळं आहे. तुम्ही तुमच्या कल्पना आणि त्या कल्पना नुसत्या सुचवल्या असं नाही करता त्या कल्पनांसाठी वेळ देण्याची तयारी ठेवा.